हम्म, आता मी दिसतो बरं. हा. नमस्कार, मी दत्तात्रय कदम, मोतीगव्हाण इथून. अ, रात्री साडेतीन ते चार वाजल्यापासून सनी खूप मोठ्या मोतीगव्हाण आणि या संपूर्ण परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे. मोतीगव्हाण गावाचा संपर्क तुटला असून अ, ही जी राजाकोंडी नदी आहे मोतीगव्हाणला, ती नदी त्या धोक्याच्या पातळीच्या बाहेर वाहत आहे. पाचशे फूट इकडे आणि पाचशे फूट तिकडे शेतामधून अ, पाणी जात आहे. संपूर्ण शेतकऱ्याचं सोयाबीन पीक असेल हे संपूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. शेतामध्ये जवळपास तीन ते चार फुटापर्यंत पाणी हे वाहत आहे आणि म्हणून शेतकऱ्याचा हातातोंडाशी आलेला घास हा आज वाहून गेलेला आहे. आपण बघू शकता की माझ्या मा- पाठीमागे ही जी नदी आहे, ह्या नदीमध्ये एवढा महापूर म्हणजे माझं वर आयुष्य अ, व- माझं वय हे एकावन्न वर्ष आहे. माझ्या एकावन्न वर्षाच्या आयुष्यामध्ये मी एवढा महापूर बघितला नव्हता. एवढा महापूर या मोतीगव्हाण परिसरामध्ये आलेला आहे आणि म्हणून शेतकऱ्याचं या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आमची सरकारला, शासनाला हीच विनंती आहे की आपण तात्काळ येऊन शेतकऱ्याचा अंत न पाहता येऊन पंचनामे करून शेतकऱ्याला अशी भरघोस मदत करावी, जेणेकरून शेतकऱ्याला जगता यावं, एवढीच आशा बाळगतो आणि थांबतो मी.